Hello guys, welcome to my vlogs. तर ही आहेत आमची स्वतःची हळदीची पानं आणि आता आम्ही ही पानं काढणार आहोत, कारण की नागपंचमी आहे म्हणून नैवेद्य दाखवायला आम्हाला ह्याचे पातोळे करायचे आहेत आणि मम्मी ही पानं आता काढणारच आहे. तर चला रेसिपी बघूया. तर इथे ही हळदीची पानं आहेत, बघा किती फ्रेश दिसत आहेत, एकदम हिरवीगार. आणि आम्ही पावसाळ्यातच लावलेले म्हणून त्यांना पाणीही अगदी छान भेटलेलं. ही हळदीची पानं आम्ही धुवून घेतली आहे आणि हळदीच्या पानांचा वास पण खूप चांगला येतो आणि त्याच्यापेक्षाही जास्त मला त्याच्यातले पातोळे खायला आवडतात आणि ते वर्षातून एकदाच भेटतात म्हणून त्यांची चव किती अप्रतिम असते.
खूपच.
तर चला आपण रेसिपी बघूया पुढची. तर इथे आहे एक वाटी खोबरं, अर्धा वाटी गूळ, दोन वाटी पाणी, एक वाटी तांदळाचं पीठ आणि चार वेलच्या. तर आपण आता पुढची स्टेप बघायला तयार आहोत. तर चला पुढची स्टेप बघूया. तर इथे मी पाणी उकळायला ठेवलं आहे. जितकं दोन वाटी पाणी होतं तितकं त्याच्यात घालून घ्यायचं आहे. आता त्याच्यात जाणार थोडं तेल आणि चवीनुसार मीठ. तर आता हे आपण ढवळू पण शकतो मध्ये मध्ये हवं तर, आणि आपल्याला असंच उकळायला द्यायचंय. ह्याला तर पेशन्स लागतोच, तर थोडी वाट बघूया. आता जाणार एक वाटी तांदळाचं पीठ. तर आता हे तांदळाचं पीठ जेव्हा आम्ही टाकलेलं तेव्हा गॅस ऑनच होता. टाकायचं, ढवळायचं आणि गॅस बंद करायचा. इतकेच आहेत डो बनवायचे इन्स्ट्रक्शन्स. तर आपण ह्याला मॅरिनेट व्हायला ठेवूया थोडा वेळ. तर आता आपण पुढे पुडिंग बनवायला जाऊया. तर चला, इथे एक तवा तापवून घेतला आहे मम्मीने, बघू शकताय तुम्ही. आणि त्याच्यात थोडं तूप, एक चमचाभर तूप घातलंय. आता हे थोडं मेल्ट व्हायला द्यायचंय. आता जे खोबरं आपलं एक वाटी होतं ते आपल्याला त्याच्यात ओतायचंय. गूळ अर्धा वाटी आणि ह्याला ढवळून घ्यायचंय आणि गुळाचा पाक बनवून त्याच्यात टाकायचा नाही आहे.
बघू शकताय. आता आपण हे ढवळत राहायचं, स्मॉल फ्लेमवर आपल्याला ठेवायचं आहे आणि ढवळत राहायचं आहे.
तर
तर बघा तयार झाली आहे आतली पुडिंग आणि हे किती सुंदर दिसतंय. मला तर खायचं मन करत होतं बघूनच. बघू शकता. आणि गुळाचा पाक अजिबात टाकायचा नाही आहे ह्याच्यात, डायरेक्ट सेमच तव्यावर ढवळायचे दोघं. तुम्ही बघू शकता. आता थोडासा पेशन्स लागणार, स्मॉल फ्लेम अँड वेलचीची पावडर. जे आपण चार वेलची काढून ठेवलेले त्याची आता आम्ही ह्याच्यात पावडर घातलेली आहे आणि आता आम्ही ते ढवळणार आहोत. तर ढवळत राहायचंय, बघू शकताय. आता जे आपण पीठ आपलं मॅरिनेट करायला ठेवलेलं ते बघा असं तयार झालंय. पातोळ्यांचं मेन इंग्रेडियंट्स काय आहे तर हळदीची पानं, ते तर गरजेचीच आहेत. तर आता आपल्याला हे मळून घ्यायचं आहे नीट. टेक्स्चर तर ह्याचा मस्त असतो हमेशा. हे बघा मळलंय आणि मम्मी आता तुम्हाला सॉफ्टनेस दाखवणार आहे ह्याची. बघा किती सॉफ्ट आहे हे. आता मेन इंग्रेडियंट बघूया, पानं. तर हे तुम्हाला दिसतंय जी हळदीची पानं आहेत त्याच्यावर थोडं थोडं पीठ घेऊन त्याला थापायचं आहे आणि असं तयार करायचं आहे. हळदीची पानं आम्ही कापली आहेत कारण की आम्ही एवढं मोठं हळदीचं पान स्टीमरमध्ये घुसवू शकत नाही. तर हे तुम्ही बघू शकताय, असं पीठ इव्हनली स्प्रेड व्हायला पाहिजे सगळीकडे, क्रॅक्स वगैरे मध्ये यायला नाही पाहिजे, नाहीतर ते फुटूही शकतं. हे बघा असं क्लोज करायचं आहे आपल्याला, पण एवढ्यात नाही. गुळाची पुडिंग तर बाकीच आहे ना, ती पण टाकून घ्यायची आहे त्याच्यात. तर हा आहे स्टीमर आपला, जो आता आम्ही हे बॉईल करायला ठेवले आहेत. आणि ह्याच्यात I think एक पार्ट मिस आउट झालाय, जो होता पुडिंग भरायचा. आता हे वीस मिनिटांसाठी स्टीम करायला आपल्याला ठेवायचं आहे. आणि जेव्हा हे स्टीम करून होणार ना तेव्हा पानांचा काय वास सुटणार, आहा हा, मला तर खूपच आवडतं हळदीच्या पानांचा वास. तर आता पातोळे तयार झाले आहेत, त्या तुम्ही बघू शकताय. मम्मी खोलूनही दाखवते तुम्हाला. तर हे पातोळे किती छान झाले तुम्ही बघू शकताय, अप्रतिम. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही करा. सो हे पातोळे तुम्हाला आवडलेच असतील तर हा नैवेद्य आता आम्ही नागदेवतेला दाखवणार आहोत. तर बाय.